निम्न पैनगंगा धरण विधो विरोधी संघर्ष समितीच्या शिष्टमंडळानं जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात लेखी तक्रार केली आहे. तक्रारीनुसार कारवाई न केल्यास खडका आणि खंबाळा येथील काम बंद करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या शिष्टमंडळानं जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांना पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांविरुद्ध लेखी तक्रार करून त्यांच्यावर पोलीस कारवाई करण्याची मागणी केल्यानं पाटबंधारे विभागात एकच खळबळ उडाली आहे.
पाटबंधारे विभागाने जे संचेती नावाचे कॉन्ट्रॅक्टर आहे, ज्यांनी मुख्य भिंतीचं एक हजार शेहेचाळीस कोटीचं काम घेतलेलं आहे, त्यांना त्याचा कार्यारंभ आदेश मागच्या महिन्यात दिलेला आहे आणि त्यांनी काम सुरू केलेलं आहे. आम्ही जाऊन काम बंद पाडलेलं आहे, परंतु एक प्रकारे हिटलरशाही पद्धतीनं, अरेरावी पद्धतीनं शासन आणि अधिकारी मिळून पोलिसांचा दबावा पुढे आमच्या आंदोलनाला चिरडून टाकण्याचा प्रयत्न करत आहे. तेच सांगण्यासाठी, त्याचंच निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबाकडे आम्ही निवेदन दिलं आणि त्याच्यातून मागणी केली, जर तिथे एखादी अघटित घटना घडते आहे तर त्याला जबाबदार पाटबंधारे विभाग राहील. आम्ही कायद्याची बूज राखण्याचं काम करतो आहे. गेल्या सत्तावीस वर्षापासून आम्ही कायद्यानं न्यायालयीन लढाई लढतो आहे आणि हे अधिकारी अरेरावीपणा करत आहे. त्यामुळे जर हे कायदा पायदळी तुडून, सगळ्या गोष्टी पायदळी तुडून जर काम करणार असेल तर ते काम आम्ही कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. आचारसंहितेच्या आड घेऊन आम्हाला मोर्चे बंद, आम्हाला मोर्चे काढणं, आंदोलन करणं, उपोषण करण्यासाठी बंधने आहे आणि या आचारसंहितेच्या आडून तिथं ते काम सुरू करत आहे, हे योग्य नाही. त्यामुळे उद्या जर तिथचं काम सुरू असलं तर आम्ही ते काम जाऊन बंद पाडू, या पद्धतीचंच निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज इथं दिलेलं आहे.